नमस्कार, Bharat superfast live news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आजची ठळक बातमी पाहूया. उल्हासनगर शहर जिल्हा काँग्रेस पक्षातर्फे तथागत गौतम बुद्ध यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. जगाला शांतीचा संदेश देणारे तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध यांची जयंतीचे आयोजन उल्हासनगर कॅम्प क्रमांक पाच येथे उल्हासनगर शहर जिल्हा काँग्रेसचे उपाध्यक्ष महादेव शेलार यांच्या जनसंपर्क कार्यालयाजवळ करण्यात आले होते. यावेळी बुद्धवंदना आणि खीरदानाचे वाटप करण्यात आले. उल्हासनगर शहर जिल्हा काँग्रेस जिल्हाध्यक्ष रोहित साळवे यांच्या प्रमुख उपस्थितीत तथागत गौतम बुद्ध यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. याप्रसंगी उल्हासनगर शहर जिल्हा अध्यक्ष रोहित साळवे, शहर जिल्हा काँग्रेस शहर जिल्हा उपाध्यक्ष महादेव शेलार, सेवादल प्रदेश सचिव मुन्ना श्रीवास्तव, अनुसूचित विभागाचे जिल्हा अध्यक्ष दीपक सोनवणे, सचिव अनिल यादव, प्रेम फडतरे, सफाई कामगार सेलचे प्रदेश सचिव ताराचंद तायडे, अनुसूचित जाती विभाग उपाध्यक्ष भास्कर प्रभाणे, आबा साठे, गणेश मोरे, बाबू आढाव, चतुर वाधवा, तुळशीराम मोहि मोहिते, भागवत तायडे, प्रभाकर ताथे, तसेच करतार अतार सिंग, मिलिंद राजगुरू, तुळशीराम मोहिते यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या संदर्भात अधिक वृत्त पाहूया.
इथे जमलेले काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी व बौद्धाचार्य मोहिते काका, सर्वांना सर्वप्रथम उल्हासनगर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं सर्व उल्हासनगर शहरातील नागरिकांना विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त, बुद्ध पौर्णिमाच्या निमित्ताने सर्वांना शुभेच्छा देतो. आणि आजचा इथे उल्हासनगर शहर जिल्हा काँग्रेसच्या वतीनं आमचे उपाध्यक्ष महादेव शेलारजी, दीपक सोनवणे व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी इथे पाच नंबर येथे बुद्ध जयंतीच्या निमित्ताने खीर वाटपाचा कार्यक्रम ठेवला आहे, त्यासाठी त्यांचे मी अभिनंदन करतो. आणि याच पद्धतीने बुद्धांचा जो संदेश आहे, बुद्धांच्या जे तत्त्व आहेत, जे प्रगतीच्या पथावर नेणारा, ज्या पूर्ण आज जगामध्ये त्यांचे तत्त्व मानत आज सर्वजण चालत आहात, त्यांचे जे विचार आहेत हेच आपण अंगीकरण करण्याचं काम या ज्या बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी करू, एवढीच अपेक्षा करतो. इथे थांबतो. जय हिंद, जय बुद्ध, जय भारत.